श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. दोन दिवसानंतर नवीन वर्ष येणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला स्वामी संदेश सांगणार आहे. काय आहे बघा, आपलं खरं तर मराठी नवीन वर्ष हे चैत्र शुक्ल पक्ष एक या दिवसापासून सुरुवात होतं. चैत्र शुक्ल पक्ष एक म्हणजेच गुढीपाडवा या दिवशीपासून खरं तर आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं. पण आपण तसं कधीही करत नाही. या दिवसाला आपण सेलिब्रेशन करत नाही, एक जानेवारीला सेलिब्रेशन करतो. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण एक जानेवारीला सेलिब्रेशन न करता गुढीपाडव्याच्या दिवशीपासून आपण आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. आणि आजचा हा स्वामी संदेश मी त्यासाठी सांगणार आहे. तर पहा, जीवन जगत असताना कोणी आनंदाने जगत असतं, कोणी दुःखाने जगत असतं. तर आपणही जीवन जगत असताना आनंदाने जगायचंच आहे, पण शिस्तीमध्ये जीवन जगायचं आहे. खिशाने श्रीमंत नसला तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्कीच व्हा. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवर नतमस्तक होत असतात. जीवन जगत असताना नकळत दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे आलेले हसू हेच तर खरं पुण्य आहे. कारण पुण्य ठरवून करता येत नाही. निस्वार्थ केलेल्या कृतीतून आपोआप तुमच्या पदरात पडतं. पुण्य म्हणजे सत्कर्माच्या ठेवीवर मिळणारे व्याज होय. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. निराशावादी न जगता आशावादी जगा, म्हणजे तुमच्या जीवनाला कलाटणी नक्कीच मिळेल. आयुष्यात सुंदर क्षणाची वाट पाहण्यात वेळ दडवायचा नसतो. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर करण्यात प्रयत्न करायचा असतो. जीवनाचे दोन नियम आहेत, बहरायचे फुलासारखे आणि पसरायचे सुगंधासारखे. यासारखे जर आपण आपले जीवन जगू तर आपल्याला कधीच कोणतेच दुःख आपल्या वाट्याला येणार नाही. दुसऱ्यालाही हसवा आणि तुम्हीही हसत आनंदाने जीवन जगा. कारण आपल्याला जर आजार झाला तर कडू गोळी आपण पटकन गिळून टाकतो आणि त्यावर साखर खातो. पण बघा, आयुष्यामध्ये जर आपल्याला दुःखाचे क्षण, सुखाचे क्षण आले असतील तर ते आपण कडू गोळीसारखे पटकन गिळून टाकायचे आहेत आणि ते आलेलं दुःख आपण पटकन विसरून जायचं आहे. हसल्याने आयुष्य वाढते म्हणून हसत राहा, हसवत राहा. आयुष्याला प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे. अमूल्याने तुम्हीही आपल्या जीवनाची सुरुवात करा, आनंदाने जगा. कारण लाईफमध्ये वन्स मोर नसतो. जीवन जगत असताना माणूससुद्धा काय होतो, जीवनात दुःखी होत असतो. ते म्हणजे कोणाकडे पाहून, दुसऱ्याकडे बघून, दुसऱ्याचा हेवा करून तो दुःखी होत असतो. इतरांचा आनंद पाहून तो दुःखी होत असतो. इतरांचा सुख पाहून, इतरांनी चांगले राहिलेले पाहून तो कधी कधी दुःखी होत असतो. दुसऱ्याची नोकरी, पैसा, बंगला, गाडी, मुलांची बुद्धिमत्ता अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे तो इतरांशी स्वतःशी तुलना करत असतो आणि स्वतः दुःखी करत असतो. का दुःखी होत असतो? तर कारण त्याला इतरांचा हेवा वाटत असतो, त्यांच्यावर तो जळत असतो, म्हणून तो दुःखी होत असतो. पण आपण असं बिलकुलही करायचं नाही. आपल्याला इतरांपेक्षा कमी मिळाले म्हणून त्याला वाईट वाटते असा मनुष्य सतत असमाधानी व निराशा निराशीच असू शकतो. त्यांना जीवनात कधीही निखळ आनंद व सुख लाभत नाही. निसर्गातील गोष्टीमध्ये देखील तुलना करता येत नाही. सूर्य आणि चंद्र हे दोन्ही प्रकाशमान असतात व ते आपल्या क्रमाने सारे विश्व तेजाने भरून टाकतात. या गोष्टीची जर तुलना होऊ शकत नाही तर आपण मनुष्य प्राण्याची तुलनात्मक भाव मनी का आणू द्यायचा? आपण दुसऱ्याकडे पाहून का हट्टीवादी करायचं? का आपण हट्ट त्यांच्यासारखा आपल्याला मिळाला पाहिजे असा हट्ट आपण तरी का करायचा? प्रत्येकाला वाटत असतं की आपलं जगामध्ये नाव व्हावं, आपल्याला जीवनात काही करता येईल की नाही, आपण यशस्वी होऊ की नाही, याची सर्वांना नेहमी काळजी वाटत असते. जगात आपले नाव झाले पाहिजे, आपली वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे असे प्रत्येकाला वाटत असते. आपल्याला कोणी नाकारेल किंवा कोणी पराभूत होईल, आपल्यासमोर कोणी आपल्याला दुःखी करेल असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या यशपूर्तीसाठी आपण फक्त एवढंच केले पाहिजे, ते म्हणजे आपण आपले प्रयत्न योग्य दिशेने निरंतर चालू ठेवले पाहिजेत. स्वतःमध्ये अधिकाधिक सुधारणा घडवून आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले पाहिजेत. एखादी जर चूक आपल्या हातून घडली असेल तर ती चूक पुन्हा होणार नाही हे आपण आपलं स्वतःने ठरवलं पाहिजे. एखादी चूक आपण लपवण्यासाठी जर आपण एक वेळा खोटं बोललात तर आपल्याला शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. म्हणून आपण एखादी चूक लपवण्यासाठी कधीच खोटं बोलायचं नाही. ती व्यक्ती आपल्याला समोरची आपण खरं सांगत असताना ती व्यक्ती आपल्याला रागवत असेल तरीसुद्धा चालेल, पण जीवनात तुम्ही खोटं कधीही बोलू नका, खोट्याने कधीही वागू नका, खोटे कधीही कोणाशी बोलू नका, इतरांना पण तसं सांगू नका. एक खोटं लपवण्यासाठी आपल्याला शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. म्हणून आपण जीवन जगत असताना नेहमी चांगले कर्म करत राहा, कारण तुम्हाला तुमचे कर्माचं फळ हे व्याजासकट आज ना उद्या मिळणारच आहे. म्हणून सतत चांगले कर्म करत राहा, अथक परिश्रम घेत राहा. कोणत्याही परिस्थितीत आपला आत्मविश्वास मात्र ढळू देऊ नका. स्वतःमध्ये निर्माण होणारा विश्वासच आपल्याला बळ देतो पुन्हा पुन्हा लढण्यासाठी. तोच आपल्या यशाचा मार्ग सुकर करून देतो आपल्याला पुढे पुढच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी. आयुष्यात आपल्या असेही क्षण येतात की ते आपल्याला कळत नकळत सुखाचा शिडकावा मारल्यासारखे निघून जातात, परंतु आपल्याला ते कळतही नाही. मात्र काही क्षण दुःखाचे असे येतात की त्याच्या आठवणी आयुष्यभर पुसायच्या ठरवल्या तरी पुसल्या जात नाहीत. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी असं सांगत असतात की माणसांनी आयुष्य जगायला शिकलं पाहिजे, दुःखातही सुखाचे क्षण वेचता आले पाहिजेत. पारिजातकाच्या झाडाखाली रोज सकाळी दिसणारा बारीक नाजूक फुलांचा सडा जसा मनाला बेभान करून टाकतो आणि कोणते फूल ओंजळीत घ्यावे यात जसे आपण क्षणभर का होईना संभ्रमित होतो, अगदी तसेच रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा, प्रत्येक क्षणाचा ओंजळीत समावताना आनंद घेता आला पाहिजे. स्वामी नेहमी म्हणतात, फार लहान लहान गोष्टीत कधीकधी मोठे आनंद, सुखाचे क्षण लपलेले असतात, पण ते क्षण आपल्याला शोधता आले पाहिजेत. मनावर नकारात्मकतेचा पडदा पडलेला असाल असेल तर तो पडदा आपण काढला पाहिजे. आयुष्यात आपल्याला असे वाटत असेल की सगळे संपले आहे, पण तसं संपत नाही. आपण सगळ्या सगळ्या कामामध्ये चांगले कर्म करत राहायचे. चांगलेपणा आणि खरेपणा शोधून इतरांकडे सापडणार नाही, तो आधी आपल्या स्वतःच्या अंगी असावा लागतो. मानव नेहमी इतरांचे दोषच पाहत असतो, गुण पाहत नाही. आपल्या इतरांना समजून घेण्याचा व दुसऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्याचबरोबर आपण ज्या अपेक्षा इतरांकडून करतो त्या आपण आधी पूर्ण करू शकतो का याचा आपण विचार करायला हवा. इतरांनी सदैव खरे बोलावे ही अपेक्षा आपण करताना किती खरे वागतो हे आपण सकारात्मक दृष्टीने पाहायला हवे. आपल्याला आजूबाजूचे सर्व काही योग्य दिसेल. जगणे सुसह्य करण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा. स्वामी गुरुमाऊली एवढंच म्हणतात की शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेन, जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाऊन टाकेल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरिण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही, संघर्ष हेच जीवन आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.